भगवान baba hanumanji को प्रणाम. महान त्यागी baba jumdevji को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव भगवंताला दिलेला शब्द विसरल्याने परत आली फिट. म्हणून शब्दाचे भान ठेवून नियमांचे पालन करावे नीट. माझे नाव श्री नारायण हरीजी काळे आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा प्रथम अनुभव मार्गात येण्याचे कारण सादर करीत आहे. मार्गात येण्याआधी माझ्यावर अत्यंत वाईट परिस्थिती होती. ती म्हणजे अशी की माझी प्रकृती खूप गंभीर राहत होती. मला फिट, मिरगी याचा त्रास होता. मला फिट आली की ज्याप्रमाणे सापाने दंश केल्यावर दाट येतात त्याप्रमाणे मला दाट येत असत आणि रक्ताच्या उलट्या व्हायच्या. यासाठी प्रथम मी डॉक्टरी उपचार घेतला, पण काही आराम झाला नाही. एक डॉक्टर झाला की दुसरा डॉक्टर असे खूप डॉक्टरी उपचार केले, पण काहीच आराम लागला नाही. मग इतर लोकांच्या सांगण्यावरून बाहेर बाधा पाहण्यास सुरुवात केली. त्यासाठी अनेक वैद्य, वाणी, तांत्रिक, मांत्रिक यांच्याकडे गेलो. त्यांनी सांगितल्याप्रमाणे ते उपाय सुद्धा केले, पण काहीच आराम लागला नाही. अशा प्रकारे अनेक प्रकारचे उपाय करून झाले. अनेक देवांचे नवस वगैरे केले आणि अनेक देवी देवतांची पूजासुद्धा करून झाली, पण कुठेही मला थारा मिळाला नाही. याउलट आर्थिक परिस्थिती आणखीच हलाखीची झाली व अनेक वर्षे इथे ना तिथे, तिथे ना इथे असे करता करता दुःखाच्या निवारणासाठी दारोदारी फिरलो. अशा प्रकारे अनेक वर्ष निघत गेले. एक दिवस माझ्या घरी पाहुणे म्हणून माझे आते भाऊ श्री डोमाजी वाघाये, मु. केसलवाडा हे आधीपासून या परमात्मा एक मार्गाचे सेवक आहेत, तर ते आले होते. त्यांना माझी बिकट प्रकृती जाणवली. त्यामुळे झालेली गंभीर परिस्थिती ते बघून मला म्हणाले की, सर्व देवी देवतांची पूजा बंद करा आणि परमात्मा एक या मार्गात दिलेल्या तत्वाने वागणूक ठेवा, म्हणजे तुमचे दुःख आजीवन दूर होतील. मी त्यांच्या या शब्दावर तीन वर्ष राहिलो, म्हणजे मार्गात प्रवेश न करता, पण या मार्गाच्या तत्वाने वागणूक करीत होतो. त्यामुळे मला फिट येणे अजिबात बंद झाले आणि असलेला त्रास दूर झाला होता. तसेच इतर कोणत्याही आजाराने कधी त्रास झाला नाही. पण म्हणतात ना की विनाशकाले विपरीत बुद्धी, याप्रमाणे मी पुन्हा जुन्या देवी देवतांची पूजापाठ करणे सुरू केले.
म्हणजेच भगवंताला दिलेल्या शब्दाला दूर सारले आणि मार्गातील तत्वाचा मला विसर पडत गेला. कारण माझे असे झाले की माझा स्वार्थ पूर्ण झाला व माझे दुःख दूर झाले, तर आता या मार्गाची गरज काय? या विचारधारेच्या अधीन मी गेल्याने या जागृत दैवी शक्तीच्या प्रथम नियमांस मी विसरलो. अनेक देवी देवतांची पुन्हा पूजा चालू केली व मी अज्ञानी समजू शकलो नाही की जर या मार्गात स्वार्थ साधल्यावर मार्ग सोडल्यास जीवन अधोगती जाते. त्यामुळे मला असलेले दुःख जे दूर झाले होते ते दुःख पुन्हा माझ्यावर परत आले. त्याचबरोबर माझी पत्नी किसनाबाई नारायण काळे जी आता भगवंतात विलीन झाली आहे, तिच्यावर सुद्धा दुःख आले. तिला मासिक पाळी ही सतत एक महिना सुरू होती. त्यामुळे तिच्या अंगात काहीच शक्ती उरली नव्हती. शरीर एकदम लुस्त पडले होते आणि खूप अशक्त झाली होती. हे दुःख मला पाहून झाले नाही आणि पुन्हा मला या मार्गाची आठवण झाली. मग मी माझे आते भाऊ श्री डोमाजी वाघळे मु. केसलवाडा यांच्याकडे गेलो. तर ते म्हणाले की कसे काय आलात? तेव्हा मी त्यांना सांगितले की माझे जुने दुःख माझ्यावर पुन्हा परत आले आहेत आणि आता माझ्या पत्नीवर सुद्धा दुःख आले आहेत, म्हणून मला परमात्मा एक मार्ग स्वीकारायचा आहे. मग माझ्या आते भावाने मला विचारले की या मार्गात येण्याचा तू पक्का विचार केला आहे काय? तर मी त्यांना होकार दिला आणि तेव्हा त्यांनी मला मार्गदर्शन केले. मी त्यांच्याकडे केसलवाडा या ठिकाणी असतानाच माझ्या पत्नीला घरीच मु. राजोला इथे पूर्णपणे आराम लागला होता. माझ्या आते भावाने मग मला एक चिठ्ठी लिहून दिली आणि म्हणाले की राजोला येथील मार्गदर्शक श्री शंकरजी ढोमणे आहेत, तर त्यांच्याकडून तुम्ही कार्य घ्या. त्यांच्या मार्गदर्शनाने मी राजोला आपल्या गावाला परत आल्यावर पूर्ण परिवार मार्गदर्शक श्री शंकरजी ढोमणे यांच्या घरी गेलो. त्यांनी कसे काय आलात अशी विचारणा केली असता मी आपले दुःख त्यांना सांगितले. त्यावर मार्गदर्शक म्हणाले की हा मार्ग मरण्याचा आहे आणि या मार्गात मरावे लागते. मग मी म्हणालो की असेही आम्ही मरतच आहोत, तर त्यापेक्षा एका भगवंताच्या चरणी मरणे चालेल. मग मार्गदर्शकांनी पूर्ण घराची साफसफाई आणि सर्व देवी देवतांच्या फोटोचे प्रतिमेचे विसर्जन करा, त्यानंतर आराम लागला तर माझ्याकडे या असे म्हणाले. आम्ही घराची साफसफाई आणि सर्व देवी देवतांच्या फोटोचे प्रतिमेचे विसर्जन केले. तर मार्गदर्शकांनी दिलेल्या शब्दावर आम्हाला आराम झाला आणि आम्ही मग पुन्हा त्यांच्या घरी गेलो.
तेव्हा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी या वर्षी प्रथम त्यांनी तीन दिवसांचे कार्य दिले. तर तीन दिवसांच्या कार्यातच पूर्णपणे आराम झाला. त्यानंतर तीन, सात, अकरा, एकवीस याप्रमाणे तीन वर्ष साधे कार्य केले. नंतर मग एक्केचाळीस दिवसांचे त्यागाचे कार्य केले, पण काही कारणास्तव ते त्यागाचे कार्य भंग झाले. त्यानंतर पुन्हा एकोणीसशे ब्याण्णव मध्ये त्यागाचे कार्य व्यवस्थितरित्या पार पडले. अशा प्रकारे एका भगवंताच्या चरणी आल्याने आमच्या दुःखाचे निवारण झाले आणि आज आम्ही सुख समाधानी जीवन जगत आहोत. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. नमस्कार. नाव श्री नारायण हरीजी काळे. पत्ता मु. पो. राजुला, ता. कुही, जी. नागपूर. सेवक क्रमांक त्रेचाळीसशे एकोणनव्वद. मार्गदर्शक श्री शंकरजी ढोमने, राजुला. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.